माझी head to feet glow up routine मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्यामुळे माझी त्वचा स्मूथ, सॉफ्ट आणि ग्लोईंग राहते. चला तर सुरुवात करूया फेसपासून. आठवड्यातून एकदा मी जेंटल स्क्रबिंग करते. आपण स्किन केअरच्या 3-4 स्टेप्स तर फॉलो करतो, पण बऱ्याचदा आपण स्क्रबिंग करत नाही. पण आपण आठवड्यातून एकदा किंवा दोनदा स्क्रबिंग करायला हवी. फेस नंतर लिप्सची केअरसुद्धा मी कधीच अवॉइड करत नाही. हलकासा स्क्रब आणि त्यावर मॉइश्चरायझिंग लिप बाम. आता हातांसाठी रात्री झोपण्यापूर्वी एक नरिशिंग क्रीम अप्लाय करते. दिवसभरच्या कामांनंतर हातांना मॉइश्चर रिफिल हवाच असतो, ज्यामुळे आपले हात ड्राय होत नाही. आणि आता सगळ्यात अंडर रेटेड आणि इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे आपले पाय. काम, घर, ऑफिस, उभं राहणं सगळं त्यांच्यावर असतं, पण आपण त्यांची काळजी क्वचितच घेतो. म्हणूनच मी वापरते अर्बन योग कॅलस रिमूव्हर, घर बसल्या पेडिक्युअर फील. यामध्ये 3 रोलर हेड्स आहेत, सॉफ्ट, मीडियम आणि हार्ड. तुमच्या स्किन टाईपनुसार वापरता येतात. रिचार्जेबल आहे. यामध्ये पिन सुद्धा आहे. टाईप सी चार्जरने सुद्धा तुम्ही चार्ज करू शकता. फक्त 2 ते 2.5 तासात फुल चार्ज आणि तब्बल 3.5 तास तुम्ही याला वापरू शकता. क्रॅक स्किन साफ होते आणि हिल्स होतात एकदम मऊ आणि स्वच्छ. त्यावर हलकासा मॉइश्चरायझर आणि 2-3 ड्रॉप्स ऑइल लावलं की पाय खरंच सॉफ्ट आणि ग्लोईंग वाटतात. तुम्ही फरक स्वतः बघू शकता. माझे पाय किती सॉफ्ट झालेत. आता पेडिक्युअर करायला जायची गरजच नाही. हे प्रोडक्ट ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर अवेलेबल आहे. लिंकसाठी कॉमेंट करा.